नमस्कार.
नमस्ते. लोळगे निसर्ग उपचार केंद्र, रस्तापूर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथे आज आपल्याकडे आलेले आहेत काजळे बनसीभो, देडगाव, तालुका नेवासा येथून. आज दिनांक 16/9/2025. तर माझ्याकडं येण्यापूर्वी त्यांना चालता येणं, उठता बसता येणं खूपच कठीण झालं होतं, बरोबर ना?
हा.
तर आपण त्यांना कुठल्या प्रकारची गोळी औषध न देता बोन सेटिंग बॉडी अलाइनमेंटच्या माध्यमातून थेरपी दिलेली आहे. आपण त्यांना विचारू, किती टक्के रिझल्ट आला आपल्याकडे तुम्हाला?
जवळजवळ 100%.
100% रिझल्ट आलाय.
हा.
आता उठता बसता येत आहे का?
हा, उठता बसता येतो.
तुम्ही आले तेव्हा कंडिशन कशी होती ती दाखवा आणि आता तुम्ही कसे आहेत ते दाखवा.
हं, हं, हं.
आले तेव्हा कसे होते?
आणि त्यावेळेस असं म्हणजे हे होतं, वाकून होतो.
वाकून होते. कसे होते सांगा.
वाकून हे होतं.
कसे होते सांगा. कसे होते वाकून?
वाकून दाखव.
हं, हा, असं वाकून आलो होतो.
करून दाखवा.
आता हा, आता सरळ एकदम.
अशा पद्धतीत होते. ते किती वाकलेले होते ते दाखवा.
हं.
वाकून दाखव.
या पद्धतीत, या पद्धतीत होते.
हा, हे काय? हं.
आता कशा पद्धतीत रिझल्ट आलाय तुम्हाला?
आता सरळ सरळ झाले.
सरळ झाले तुम्ही. तर आपल्याकडं त्यांना साधारण एक 25 ते 30 मिनिटाच्या आसपास तुम्ही आपल्याकडे बरे झाले, खरं?
हं. हो.
तर व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगाल, अशा पद्धतीचे पेशंट जेव्हा आजूबाजूला असतील काय सांगाल त्यांना?
हं, हं, हं.
काय सांगाल? आपल्याकडे यायला पाहिजे की नाही?
हं. यायला पाहिजे ना.
का बरं यायला पाहिजे?
हं. मग हा.
इथं रिझल्ट येतोय का तुम्हाला? इथं रिझल्ट येतोय तुम्हाला?
हो.
ठीक आहे.
हं.
हे आजूबाजूला खूप मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन आले, तर हे कॅरीबॅगच्या आतमध्ये एक्सरे आणि MRI आहे आणि बरेच काही मेडिसिनच्या मेडिकलसाठी दिलेल्या चिठ्ठ्या पण लिहिलेल्या आहेत, बरोबर ना? तर ते दाखवून ऑनलाईन ठीक नाही, तर हे सगळं आता विसरायचं, बरोबर ना?
आहे. हं.
ठीक आहे. तर अशा पद्धतीचे पेशंट आपल्याकडे जरूर पाठवा. आपला संपर्क नंबर बस काका, 9922714073.
हं, हं, हं,
धन्यवाद.
हं.